हिंगोलीच्या माळसेलू येथे मागील काही दिवसांपासून भीषण पाणी टंचाईचे संकट निर्माण झाले आहे. गावात एक कोटी एकोणऐंशी लाख रुपयांची योजना मंजूर झाली आहे. मात्र योजनेतील विहिरीला पाणीच न लागल्याने जुन्याच विहिरीवर गावाची मदार आहे. ते देखील पाणी नियमित सोडले जात नसल्याने महिलांची पाण्यासाठी मोठी भटकंती सुरू आहे. त्यामुळे संतप्त महिलांनी महाराष्ट्र दिनानिमित्त ग्रामपंचायतीमध्ये ठाण मांडून पाणी सोडण्याची मागणी केली. महिला अजिबात उठण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. अखेर ग्रामसेवकांनी नियमित पाणी सोडण्याचे आश्वासन दिल्यानंतर कुठे महिला ग्रामपंचायतीच्या बाहेर निघाल्या.
आम्हाला अशाच येरी पाहायला लागतात. इकडं शियाळाच्या जाय, देशमुखाच्या जाय, कोण्या दादाराव बापूच्या इरीला जाय, असं अन्न लागतंय ना, इकडून तिकडून आणायलो. हो, दोन तीन बार म्हणलो होतो आम्ही.
महिना झाले पाणी नाही. तिकडल्या गलीला येतं, इकडल्या गलीला पाणीच येत नाही. सांगा आता. लय खेप केली, सारा औषध चाललं गरम पैसा.
लय खेप केली.
माणूस बसला. आपल्या गावाकडे पंधरा दिवस झाले पाणी नाही घराकडे आणि घरकुल तर एकही नाही. फक्त बापाला अठ्ठावीस हजाराचं घरकुल भेटलं होतं, त्याच्यानंतर घरकुल नाही. शेतीवाल्याला घरकुल भेटायले तर सलापवाल्याला घरकुल भेटायले तर दहा दहा एकरावाल्याला घरकुल भेटायले, गरीबाला घरकुल नाही.